जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
कला, आरोग्य व क्रीडा पंढरी मिरजेत "माहीर नायकवडी फुटबॉल क्लब" आयोजित 13 व 15 वर्षाखालील मुलांचे टर्फ नॉक आऊट फुटबॉल सामने संपन्न. मिरज, पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील आरोग्य, कला व क्रीडा पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज नगरीत क्रिकेट व फुटबॉल हे अत्यंत प्रसिद्ध खेळ असून मिरजेमध्ये सदरच्या क्रीडा प्रचारात अनेक दिग्गज खेळाडू निर्माण झाले आहेत. या खेळाने युवकांचे भविष्य घडविले आहे. अनेक फुटबॉल खेळाडू शासकीय सेवेत कार्यरत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 13 व 15 वर्षीय मुलांना फुटबॉल खेळात प्रोत्साहन देण्यासाठी जनाब माहीर नायकवडी यांच्या कुशल नेतृत्वाखाली "माहीर नायकवडी फुटबॉल क्लब, मिरज यांच्या वतीने टर्फ नॉकआउट फुटबॉल सामने घेण्यात आली. या फुटबॉल स्पर्धेत मंगळवारपेठ फुटबॉल क्लब, कावकाव football club, FF football club, MNF club, Tiranga football academy, John body Bandi football club, enjoy football club अशा आठ संघांनी भाग घेतला होता. अंतिम सामन्यात प्रमुख पाहुणे माहिती अधिकारी तथा पत्रकार जनाब युनुसजी बागवान हे उपस्थित मान्यवरांना पत्रकार जनाब युनुसजी बागवान व उपस्थित मान्यवरांना खेळाडूंची ओळख व माहिती संयोजकाकडून देण्यात आली. या टर्फ नॉकआउट फुटबॉल सामन्यात 13 वर्षाखालील मुलांच्या फुटबॉल अंतिम सामन्यात एन्जॉय फुटबॉल क्लब सांगली विजेता तर उपविजेता माहीर नायकवडी फुटबॉल क्लब ठरली. तर 15 वर्षाखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धेत मंगळवारपेठ फुटबॉल क्लब मिरज आणि उपविजेता संघ तिरंगा फुटबॉल अकॅडमी ठरला. सदर स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारोप प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक तथा माहिती अधिकारी पत्रकार जनाब युनुसजी बागवान हे होते. त्यांच्या शुभ हस्ते दोन्ही विजेत्या संघांना तर उपविजेत्या संघांना शहानवाज नायकवडी यांच्या हस्ते फुटबॉल ट्रॉफी व बक्षिसाची रोख रक्कम देण्यात आली. सदर प्रसंगी सन्माननीय उपस्थितीमध्ये शहानाज नायकवडी साहेब, जनाब फजल मुलानी, माननीय राहुलजी खाडेसर, जनाब सरफराज नायकवडी, जनाब मलिक नायकवडी, माननीय रमेशजी कोडली, जनाब सुलतान नायकवडी, जनाब इसाक देसाई, माननीय जॉईन अण्णा, माननीय शुभमजी दुर्वे, जनाब इब्राहिम देसाई, होते. सदर टर्फ नॉकआउट फुटबॉल सामन्याचे संयोजन माहीर नायकवडी फुटबॉल क्लब यांनी नेटकेपणाने केले होते.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.